श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार आहे. आज सगळ्यांचा गुरुवार हा दिवस सगळ्यांना शुभ गेला असेल आणि तो किंवा उद्याचा दिवस सगळ्यांना शुभ जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. 6 मे 2024, वार सोमवार. या दिवशी स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथी आहेत. स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त आपण सगळेजण गुरुचरित्राचं पारायण करणार आहोत. यावर्षी सप्ताह 30 एप्रिल ते 6 मेपर्यंत आहे. आपल्याला सर्वांना गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. लाखो भाविक या गुरुचरित्र पारायणाची आतुरतेने वाट बघत असतात. गुरुचरित्राचं पारायणासाठी जे गुरुचरित्र आपल्याला लागते ते गुरुचरित्र आपल्या जवळच्या कोणत्याही केंद्रात आपल्याला उपलब्ध होईल. कोणत्याही स्वामी केंद्रामध्ये तुम्हाला ते मिळून जाईल. आपण ते अगोदरच आपल्या घरी आणून ठेवायचं आहे, कारण की पुन्हा आपल्याला खूप धावपळ होते. कधी कधी ते संपतं. आपली इच्छा असते बसायची, पण आपल्याला ते न मिळाल्यामुळे आपल्याला बसता येत नाही. अनेक प्रश्न निर्माण होतात. त्यामुळे अगोदरच आपण गुरुचरित्र आपल्या घरी आणून ठेवायचं आहे. आपण जसं स्वामी प्रकट दिनानिमित्त सेवा केला, कोणी स्वामी चरित्र सारामृताचे 11 पारायणं केली, कोणी 21 केली, कोणी 8 केली, अगदी कोणी तारक मंत्राचे पारायण केलं, कोणी 11 माळी जप, असं खूप पारायणं केली, खूप सेवा केला. तर 26 एप्रिलपासून ते 6 मे पर्यंत 11 दिवस, म्हणजे 26 तारखेपासून आपल्याला 6 मेपर्यंत 11 दिवसांची सेवा करायला मिळणार आहे. ज्याप्रमाणे प्रकट दिनाच्या वेळेस आपण केली होती, तसेच आपण स्वामी पुण्यतिथीच्या वेळेस पण आपल्याला ही सेवा 11 दिवसांची करायला भेटत आहे. पण 11 दिवसच काय, जर तुम्ही माझा व्हिडिओ आजपासून पाहत असाल तर तुम्हाला अजून जास्त सेवा करायला भेटेल. स्वामी म्हणत नाहीत की बाबा 11 दिवसांचंच पारायण कर, की 10 दिवसाचंच कर किंवा 21 दिवसाचंच कर, असं काही नाही. जेवढी आपण आपल्याला जेवढी सेवा करता येईल तेवढी आपण करायची आहे. आणि आपण हे आता जर तुम्ही 11 दिवसांचं पारायण करणार असाल तर त्यामध्ये काही नियम आहेत. कोणतेही पारायण, अगदी तुम्ही कोणतीही सेवा किंवा कोणतंही पारायण करत असाल तर पर अन्न वर्ज्य करायचं आहे. कारण की पर अन्न त्यात काही दोष असतात, काही त्यामध्ये त्रुटी असतात, त्या परअन्नामध्ये आपल्या पोटात जातात आणि आपलं पुण्य त्यांना लाभतं, आपण केलेली सेवा त्यांना लाभते, त्यांचे कर्मभोग आपल्याला लाभतात, असं होऊन जातं. त्यामुळं परअन्न वर्ज्य करायचं आहे. आणि संकल्पयुक्त स्वामीचरित्र सारामृताची जर आपण सेवा करणार असाल तर संकल्प कसा सोडायचा आहे ते सांगते. खडी साखर, नारळ आणि फुलं घेऊन आपण जवळील स्वामी मंदिर असेल किंवा स्वामींचा मठ असेल किंवा दरबार असेल ते तिथं जाऊन आपल्याला संकल्प करायचा आहे की मी ही जी सेवा करत आहे ती मी 11 दिवसांची करत आहे. असं करू नका, कारण की 11 दिवस सेवा कंटिन्यू होत नाही. जर तुम्ही करणार असाल तर तुम्ही तसं बोला की मी 11 दिवस ही सेवा करणार आहे. जर तुम्हाला ते जमणार नसेल तर तुम्ही 11 पारायण करणार आहे. मग ते 11 पारायण आपण कधीही करू शकतो. मग आपण कुठं गावाला गेलो, एखादा खंड पडला तरी पण ते आपण 11 पारायण आपण पूर्ण करू शकतो. किंवा एखादा दिवस आपण नाही वाचलं तर तो खंड पडला तरी आपण पारायण 11 करणार आहोत, त्यामुळे आपण ते दुसऱ्या दिवशीही करू शकतो आणि पुढं काउंटिंग वाढवू शकतो. त्यामुळे 11 पारायण करणार आहोत असा संकल्प प्रत्येकाने सोडा किंवा काही जे तुम्ही करणार आहात तशी पारायणं तुम्ही तसा संकल्प सोडा. त्यामध्ये आता या 11 दिवसामध्ये 26 तारखेपासून ते 6 तारखेपासून जे 11 दिवस आहेत त्यामध्ये आपण कोणकोणत्या सेवा करू शकतो. अगदी तुम्हाला स्वामीचरित्र गुरुचरित्र वाचता नाही आलं तर त्यामध्ये आपण 11 माळी स्वामी समर्थ ह्या जपाचं हे करू शकतो, एक पारायण करू शकतो. त्यानंतर तारक मंत्राचं एक पारायण करू शकतो. आणि हे तारक मंत्र किंवा 11 माळी जप आणि श्री स्वामी चरित्र सारामृत याचं जर आपण पारायण करत असेल तर त्यामध्ये मांसाहार वर्ज्य नाही केला तरी चालेल. जेव्हा आपण पारायणाला बसणार आहोत तेव्हा म्हणजे खाणारे खातच असतात, पण ज्याला कोणाला शक्य असेल की बाबा वर्ज्य करावं तर वर्ज्य करू शकतात. नाही जमत किंवा घरात नाही ऐकत कोण तर तुम्ही ते खाऊ शकता, असं काही नाही आहे. त्याचप्रमाणे अजून एक ह्यामध्ये खूप प्रभावी सेवा आहे, ती म्हणजे दत्तबावनी. ही संकल्पयुक्त जर तुम्ही सेवा केली तर त्यामध्ये आपल्याला मांसाहार वर्ज्य आहे, ब्रह्मचार्य पण पाळायचं आहे. त्यामुळे दत्तबावनीची सेवा आणि ही सेवा खूप प्रभावी आहे, तुम्ही करून बघा. ही जर सेवा केली तर तुम्ही जे तुमच्या मनामध्ये जी इच्छा आहे ती पूर्ण होणारच, कारण की दत्तबावनी खूप प्रभावी सेवा मानली जाते. त्याचप्रमाणे घोरकष्टक धारण स्तोत्र हे पण खूप प्रभावी आहे. त्याचं 11 वेळा आपण जर पठण केलं तर आपल्या जर काही केसेस असतील, कुठं बाबा यश भेटत नसेल, कुठं काही अडकलं असेल तर आपल्याला घोर कष्ट धारण स्तोत्र यातून आपल्याला बाहेर काढू शकतो, जर तुमचा मार्ग सत्याचा असेल तर. त्यामुळं ह्या सेवा आपण ह्यातील कोणतीही सेवा आपण करू शकतो. महाराज म्हणत नाहीत की ह्या सगळ्या सेवा करा तुम्हाला जसं, कारण आपण संसारिक माणसं आहोत, आपल्याला वेळ भेटतो तसं आपण सेवा करायची आहेत. पण यातील एक तरी सेवा तुम्ही करा जी तुम्हाला संकल्प सोडून करू वाटत असेल करा, किंवा अशीच करत असाल तरी करू शकता, पण सेवा ही महत्त्वाची आहे आणि सेवा करा. श्री स्वामी समर्थ.